हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण शेजवान फ्राईड राईस बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य, आपण एक वाटी बासमती राईस घेतलेला आहे. त्याच्यासाठी कोथिंबीर, कांद्याची पात कट करून घेतलेली, एक शिमला कट करून घेतलेली, अर्धा टोमॅटो कट करून घेतलेलं, कोबी कट करून घेतलेला, पातळ असा एक कांदा कट करून घेतलेला. आपण फूड कलरऐवजी बीट वापरणार आहोत, बीट घेतलेला आहे किसून, लसूण घेतलेला आहे सात ते आठ पाकळ्या कट करून, आलं किसून घेतलेलं आहे, शेजवान चटणी घेतलेली आहे, रेड चिली सॉस घेतलेला आहे, पुदिना घेतलेला आहे, वाटी दोन हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, चवीनुसार मीठ, तूप, बटरऐवजी आपण तूप वापरणार आहोत. आपण भात शिजवून घेण्यासाठी पाणी पाण्याला उकळी आणायची एक, पण पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत तांदूळ धुवून घेणार आहोत. एक वाटी बासमती राईस घेतलेला टाकून घेणार आहोत. आपण पाणी टाकून जास्त आता आपण तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. पाण्याला उकळी आली तर टाकून घेऊया. आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत. त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकून घेणार आहोत. आपण जो धुवून घेतलेला तांदूळ आहे तो त्याच्यात टाकून घेणार आहोत. थोडंसं हलवून घेणार आहोत. आता आपले सर्व तांदूळ टाकून झालेले आहेत. आपला भात शिजून होत आहे तोपर्यंत आपण भाज्या फ्राय करून घेणार आहोत. आपण तूप टाकून घेणार आहोत त्याच्यामध्ये. एक चमचा तूप घेतलेला आहे. आपलं तूप मेल्ट झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण दोन कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या कट करून घेतलेल्या, लसूण घेतलेलं आलं, असं थोडंसं फ्राय करणार आहोत. पण जास्तपर्यंत आपण थोडं परतून घेणार आहोत. ते कट करून घेतलेला कांदा मोकळा करून घेतलेला तो टाकून घेणार आहोत त्याच्यामध्ये.
थोडासा फ्राय करायचा, जास्त नाही. कांदा थोडासा फ्राय झालेला, थोडासा कट करून घेतलेला, थोडंसं कोबी टाकून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. आपण एक शिमला कट करून घेतलेलं टाकून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण बीट टाकून घेणार आहोत किसून घेतलेलं. आपण फूड कलरऐवजी आपण बीट टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आता दोन मिनटं आपलं परतून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण अर्धा टोमॅटो कट करून घेतलेलं. तुम्हाला हव्या तेवढ्या भाज्या घालू शकता, बीन्स वगैरे. जो रेड चिली सॉस घेतला होता तो आपण टाकून घेणार आहोत त्याच्यामध्ये. तो मिक्स करून घ्यायचा. शेजवान चटणी घेतलेली ते टाकून घेणार आहोत. चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. आपण भाताला तांदूळ शिजताना मीठ टाकलं होतं त्या भातामध्ये, त्याच्यामुळं शेजवान चटणीमध्ये पण थोडं मीठ असतं. पुदिन्याची पानं घेतली होती ते पण टाकून घेणार आहोत त्याच्यात. पात घेतली होती त्यातली थोडीशी कांद्याची पात टाकून घेणार आहोत आपण. आपण आता आपला भात शिजला का ते पाहूया. आपला भात शिजलेला आहे. आपण तो पाण्यामधून काढून घेऊया. पाण्यातून शिजलेला पाणी तो काढून घेतलेला आहे भात. आपण हा भात थंड करून घेणार आहोत चाळणीमध्ये टाकून. आता आपण थंड करून घेतलेले भात त्याच्यात टाकून घेणार आहोत. त्या भातात एकसारखा करून घेणार आहोत.
आता आपलं सर्व मिक्स करून झालेलं आहे. आपण त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहोत. आपण कोबी चिरून घेतलेला थोडासा कोबी, भरपूर अशी कांद्याची पात. आता आपलं शेजवानफ्राईडराईस तयार झालेला आहे.